हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज बनवणार आहोत आपण काळ्या चण्याची भाजी. ते मी रात्रभर भिजत घातलेले होते, त्यांना मस्त स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकूया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि नमक टाकून तीन ते चार सीटी घेऊन घेणार आहोत आपण. तीन ते चार सीटीमध्ये मस्त असे कुक होऊन जातात. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. पाहू शकता तुम्ही तीन ते चार सीटीनंतर आपले चणे परफेक्ट असे कुक होऊन गेलेले आहे. बघा मी तुम्हाला दाखवते. पहा किती मस्त असे शिजून गेलेले आहेत आपले चणे. आता थोडेसे चणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. त्याच्याने भाजी घट्ट घट्ट अशी होते आणि चवी खूप अप्रतिम लागते, खायलाही खूप छान लागते. म्हणून हे ट्रिक नक्की यूज करा. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे मस्त. आणि तुम्ही कशा प्रकारे चण्याची भाजी बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू शकता बिलकुल अशीच बारीक करून घ्यायची आहे मस्त. आणि गॅसवर कढाई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल चांगलं असं गर गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरं टाकूया. जिरं चांगलं चटकायला लागलं का त्याच्यामध्ये दोन तेजपत्ते आणि दोन लाल मिरची टाकूया आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया. मी जास्त खड्या मसाल्यांचा यूज नाही केलेला आहे, कारण माझा घरगुती गरम मसाला आहे म्हणून. आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे मी बारीक चिरून, त्यांनाही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. पाहू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये सुके मसाले घालूया. एक ते दीड चमच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धी चमच हळदी पावडर, थोडेसे धनेजिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडासा चना मसाला घालूया आणि चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत आपण तेल सुटेपर्यंत. पाहू शकता तुम्ही तेल सुटून गेलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टमाटर, एक हिरवी मिरची आणि दोन ते तीन लसणची कली मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे, ती प्युरी घालूया आणि चांगलं असं तेल सुटेपर्यंत राहू द्या. आता त्याच्यामध्ये चण्यांची जी पेस्ट बनवली होती आपण ती घालूया. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. त्याच्यामध्ये मस्त असे बाफलेले चणे घालूया आणि मिक्स करून घेऊया. वरून तुम्ही तुमच्या आवडीने पाणी घालू शकता, तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट पाहिजेत. ही भाजी खायला खूप सोप छान लागते आणि बनवायला खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा. त्याच्यामध्ये थोडं स्वादानुसार नमक घालूया. नमक थोडं कमी घालायचं आहे, कारण आपण चणे शिजवताना नमक घातलेलं होतं. फ्रेश फ्रेश धनिया घालून मस्त दोन उकडी काढून घ्यायची आहे. पाहू शकता किती छान अशी भाजी बनवून तयार आहे आपली. नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.